नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची बातमी. बाभुळसर खुर्द, तालुका शिरूर या गावातील पाणी पुरवठा व गावातील विकास कामांचे उद्घाटन नामदार श्री दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बाभुळसर खुर्दचे सरपंच सोनालीताई फंड यांनी स्वागत केले. यावेळी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमामध्ये सौ पूजा गणेश शिंदे, लहुजी शक्ती सेना यांना आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी पक्ष चिटणीसपदी नियुक्ती झाल्याचे पत्र देण्यात आले. या कार्यक्रमास माजी आमदार पोपटराव गावडे साहेब, सभापती विश्वास कोहकडे सर, राष्ट्रवादी नेते मानसिंग भैया पाचुंदकर पाटील, प्रदीप वळसे पाटील, माजी सरपंच दशरथराव फंड, संविधाने गावच्या सरपंच शुभांगीताई पडवळ, शेखर डाळिंबकर, उपसरपंच अमोल सरड, सुनील सातपुते, नामदेव फंड, महेश शिंदे, गणेश उमाप आणि इतर उपस्थित होते.
आंबेगाव शिरूर विधानसभा मतदार महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरचिटणीसपदी आपल्या गावच्या पूजा गणेश शिंदे यांची निवड झालेली आहे. त्यांना या ठिकाणी साहेबांच्या हस्ते पत्र देण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा. चला. आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील.